अहो काही चहा कॉफी देऊ का करून?
हे आता कोणाला ते चहा आणि कॉफी घ्या वाटते का? थंड कर काहीतरी, सरबत गिरबत काही, लस्सी हे आहे का, दही आहे घरी, लस्सी कर बरं.
दही नाही हो, ताक आहे. मठ्ठा करू का?
हा चालते, कर मठ्ठा. अरे बाय दही ताक आता घरी ठेवत जाय काय ते चहा आणि कोणी घ्या नाही वाटत ते चहा कॉफी घे आता.
हो अहो ते काय झालं आज अं, काल ना दूधच नाही उरलं, त्याच्याने विरजनच नाही लागलं. ताकच तर परवाच्या दिवसचं आहे.
अरे मग ते आंबट असेल, राहू दे.
नाही नाही आंबट नाही ना, घरचं आहे ना, आंबट नाही आहे. दूधच वाढवून देते मी उकडा, म्हणजे मग दही लागते घरचंच. तसंही दही अं, घेऊन येत जा तुम्ही डेअरीतून, दही राहते मग घरी.
हा चालते, आता मलाच आणावं लागेल जाई. बरं जा कर मग तू मठ्ठा कर. मुलं काय करून राहिले का? आण ना त्याला एखाद्याला काय बाईला आण. ते गोंडेल नको आणू, तुला बदमास आहे. मग अशी मी चाललो त्याला बाय बाय केलं, माझ्याकडे पाहिलं नाही त्यानं. <laughs> मामीची जोड होता तिकडे तिकडे पाय. मी म्हण आनंदा बाय, आनंदा तिकडे पाय. मी म्हण, थांब आता तू तुला खाऊ आणतच नाही. <laughs> असा बदमास आहे लेक. <laughs> आणि बाई बाई मी दिसलो की बरोबर या या करते ती, समजते बाबा आला.
<laughs> मग पोरगी काय म्हणतात तर पोरीला जे मया असते ते पोराले नसते. पहा आतापासून समजून राहिलं. <laughs> अहो तर काय ते खेळात गुतेल असेल, नाही तर दूर जाताना तर तो पळत होता तुमच्या मागे. <laughs>
अगं हे कुठं गेले ग रश्मी रवी? मग असे गेले, मुलांना घेऊन गेले, कुठे गेले?
काय नाही इथं मंदिरात नेलं होतं.
ते लेकराले काही कपडे गिपडे आणा लागत होते, रवीले म्हणा लागत होतो.
आणले ना, कालच आणले.
हा तेच म्हटलं म्हटलं पोरं मुक्कामी आहेत लेकरं तर जातीन बसकन. ते कधी येतात भाऊ सांगू मला रश्मीला विचारून, म्हणजे कसं आपण आपल्या कामात राहीन आणि ते येते जातीन, चांगलं नाही वाटत मग आले घरी पाहुणे तर आपण घरी असलेलं बरं.
मला ते आज संध्याकाळी येताच वाटते ते आता.
हो का? मग मी थांबतो ना मग घरीच.
मोठे आतू आतू
ए हे ओरडायचं नाही, ओरडायचं नाही. हे बघ हे बघ मी तुला मारेल, माझा वॉच देऊन दे, नाही तर मी तुला मारेल. तुझं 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 आत्या हा, दे दे म्हटलं, दे म्हटलं तुला. आ टाकून दिला, थांब ग तू.
आतू आतू, मला मला लपवा, नाही तर दादू मला मारतो आता. तुम्ही तुम्ही समोर व्हा ना मोठे आत्या, मला लपायचं आहे ना, मला लपवा ना, दादा मारेल ना, त्याचा वॉच फेकून दिला.
अरे अरे कोण मारते कोण मारते माझ्या दीदीला?
रश्मी आत्या बघ ना, बघ ना, हिनं कसं केलं, माझा वॉच बघ कसं केला, बिघडला का ग?
का ग तू त्याचा वॉच फेकला आहे ना, आता कालच आणला ना वॉच, असं करत असतात का? तू तुला मारेल ना मग.
मला दाखवत नव्हता ना तो, मी त्याला म्हटलं मला बघू दे, मला घालून बघू दे, तर अं, नाही म्हणत होता, मग मी फेकून दिला. आता बस म्हणा रडत.
<laughs> हो का? मग दादाचा वॉच खराब झाला तर?
हा, मोठे मामा मी बसू इथं?
<laughs> बसल्यावर विचारते ते बसू.
बस बुवा आता बसलीस तर.
<laughs> हा, अं, मोठे मामा तुम्हाला माहिती आहे का आम्ही काल बाहेर गेलो होतो ना, तुम्हाला नेलंच नाही. <laughs>
<laughs> अहो, लय गप्पे लय ते.
हो आवाज येतेच ना. अं, मला ओळखते का ग तू? मी मी मोठे मामा आहे का? तुला कोणी सांगितलं?
हो, माझ्या रश्मी आत्याने सांगितलं ना, तुम्ही मोठे मामा आणि आणि ह्या मोठ्या आत्या अं, आणि अं, माझी रश्मी आत्या आत्या आणि मामा आणि ते चष्म्यावाले आप्पाजी आहेत ना, ते आप्पाजी आहे. आणि चष्म्यावाली एक दादी आहे ना, अं, तिला दादी म्हणायचं आणि एक दादी आहे ना तिला नानी म्हणायचं. कारण ना अं, अं, रश्मी आत्याची अं, माझी दादी कशी रश्मी आत्याची मम्मी आहे ना, तशी ती दादी ना मोठ्या आत्याची मम्मी आहे, म्हणून मग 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 अं, त्यांना पण नानी म्हणायचं. आणि माहितीये का, ते छोटे छोटे बाळ आहे ना तुमचे, ते माझे भाऊ आहे. हो.
हो का?
हो, आता माहितीये का, त्यांना बोलता नाही येत ना, त्यांना बोलता आलं ना की ते मग मला दीदी म्हणणार. हो, आ, खुशी आहे ना, छोटीशी आहे ना, ती मोठी झाली की ना तर तर ती ती पण मला दीदीच म्हणणार आणि आनंदा पण मला दीदीच म्हणणार आणि माझ्या दादाला दादा म्हणणार. आणि ते मोठे झाले ना मग आम्ही येऊ ना इथं, तर मग ते आमच्यासोबत खेळणार पण. आता ते खेळत नाहीत ना, छोटे छोटे आहे ना, अं, त्यांना कळत नाही आपल्याकडे गेस्ट आले म्हणून, अं, म्हणून त्यांना कळत नाही ना, ते छोटे आहे ना. मला कळतं, मी मोठी आहे ना, दीदी आहे ना त्यांची मी.
<laughs> बस आता फुल टाइमपास आहे. आता कॅसेट लागली, आता काही लाईनही जात नाही आणि चार्जिंग संपत नाही. <laughs> बडबडीची बडबड सुरूच राहते.
<laughs> हो का? कोणत्या क्लासमध्ये आहे तू? बरं तू स्कूलमध्ये जात असते का?
जाते ना, मी स्कूलमध्ये जाते ना. मी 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 आता फर्स्ट मध्ये जाणार मामा. हो, आता मी केजी केजी टू ला मी मी पासच होणार आहे. हो हो, म्हणजे माझा फर्स्टच नंबर येणार आहे. पण जर मी थोडासा अभ्यास कमी केला ना, म्हणजे जर मी अभ्यास केला नाही ना, तर माझा सेकंड येऊ शकते, नाही ना तर माझा फर्स्टच येते. हो, मग मी फर्स्ट मध्ये जाणार, मग मी आणखी मोठी होणार ना, कारण मी फर्स्ट मध्ये जाणार ना. आणि माझा दादा आहे ना, माझा दादा माझा दादा फोर्थ मध्ये चालला, फोर्थ मध्ये. हो.
बापरे, मोठी झाली मग दीदी आता. हो का? फर्स्ट मध्ये जाणार. बापरे, मोठी झाली ग. बघ ग मोहिनी, दीदी आता मोठी झाली.
<laughs> हो, आता मी मोठी झाली ना, म्हणून तर खुशी मला दीदी म्हणते, आनंदा पण मला दीदी असं म्हणते.
<laughs> आजीबाई हो लय मोठी झाली आता. काका तुला करमते का आमच्या इथं?
हो, मला करमते ना, तुमच्या इथं खूप करमते मला. मी ना आत्या माहितीये का, मोठ्या आत्या, मी ना आता अं, प्रत्येक सुट्टीमध्ये अं, तुमच्याकडेच येणार. मी आत्याला सांगितलं, माझ्या आत्याला सांगितलं मी की आता प्रत्येक सुट्टीमध्ये म्हणजे बघा, हे बघा मला सुट्टी कधी कधी असते, हे बघा अं, अं, दिवाळीमध्ये मला सुट्टी असते, अं, उन्हाळ्यामध्ये मला सुट्टी असते, क्रिसमसला मला सुट्टी असते आणि मधात पण सुट्टी असते. पण मधात ना दोनच दिवसाची असते ना, ते एकच दिवसाची असते. पण पण दिवाळीला, समर वेकेशन आणि हॉल- अं, काय क्रिसमस क्रिसमस हो ना, तर अं, तेव्हा ना अं, खूप खूप दिवसाची सुट्टी असते. मग तेव्हा ना मी तुमच्याकडेच येणार आहे. मला खूप आवडलं तुमचं घर, खूप मोठं घर आहे ना तुमचं आणि खेळायला मज्जा येते.
हो आवडलं बाईला, चला चांगला आहे मग. ये जाय हा, आम्ही वाट पाहू तुझी. दर सुट्टीत चाललंय याचं इकडे हा आत्याच्या घरी.
हो आत्या, दे ना मठ्ठा गिठ्ठा आणून राहील ती काय अन्न. ते पोरीच्या गप्पा तू विसरून गेली वाटते.
<laughs> आहेस तशी श्रीखंड सारखी गोड ते. श्रीखंड सांग अं, मठ्ठ्याची आठवण येते का कोणाला? <laughs> थांबा आणते.
काय काय आणणार आहे मोठ्या आत्या?
अं, मठ्ठा मठ्ठा तुला तुला प्यायचा आहे का? अगं मोहिनी, हिला पण आणशील का एका छोट्या ग्लासमध्ये?
नको मला नको. अं, मठ्ठा, अं, आईस्क्रीम आहे का? आईस्क्रीम?
<laughs> नाही ग बाई. अं, मठ्ठा आता तू पे हा, तू पिली नाही का मठ्ठा अजून? अगं मूर्ख मुलगी, मामा आम्ही पित असतो मठ्ठा. अगं बटर मिल्क तुला कळत नाही का? मसाला butter milk.
Butter milk माहिती आहे मला.
अरे बापरे, हो बरोबर आहे, तुम्ही इंग्लिश मीडियम वाले आहा ना. <laughs> हो रे गड्या, बरोबर रे, मसाला बटर मिल्क. हो हो हो. मामा आम्ही पण पित असतो. अगं चल ग खाली, आत्यानी बोलवलं, रशी आत्यानी, चल. ते मामा आराम करतात ना, अ, ते कामावरून आले की थकतात ना. तू काय ग इथं मूर्खासारखी बडबड करून राहिली, चल खाली. का रे, बसू दे ना तिला, बसू दे.
ये ये दादा, तू पण बस, ये बस ना, बस ना. आम- आपल्याला मा- मामा आपल्याला मामा बसू देतात ना इ- इथं बस ना ये. हे पण मामा छान आहेत, आपलेच मामा आहेत ना, मोठे मामा, मोठी आत्या, मोठे मामा. ये बस ना, बस.
चल बाई, महाराणी यायचे पहिले काही फ्रूटचा ज्यूस वगैरे करून ठेवते, नाहीतर आली की काही जेवत नाही काही नाही, परत अभ्यासाला लागेल. आणि पेपर असा गेला आणि पेपर तसा गेला आणि ते रडणं, आई हा माझा प्रश्न चुकलाच नाही, याचं उत्तर मला येत होतं आणि वेळेवर आठवलंच नाही. नुसतं डोकं किट करते स्वतःच ना आपले. त्याच्यापेक्षा ज्यूस करून ठेवते, जे प्यालाभर ज्यूस पिली तरी बरं.
काय ग, कोणासोबत बडबड करून राहिली? आणि कोणती महाराणी? माझ्या लेकीला काही का म्हणते?
होय बाई, तुम्ही कधी आले? मला लक्षही नाही. <laughs> अहो, महाराणी आपल्या घरची, <laughs> तुमची लेकच मग महाराणीपेक्षा कमी आहे काय? अ? तिकडून आली की कशी करते माहित आहे ना, म्हणून म्हटलं ज्यूस करून ठेवते, म्हणजे तिला पेत तरी, इकडे बडबड करीन इकडे पिन. जेवत तर नाहीच, नुसतं पेपर चालू आहेत ना, तेव्हा श्रावणी खूपच करून राहिली. तिला म्हणते बेटा जाऊ दे, टेन्शनही घेते आई, पेपर असाच गेला तिचा पेपर थोडासा मॅथचा थोडासा डाऊन गेला ना, त्याच्यानं तिला जास्तच टेन्शन आलं. म्हटलं जाऊ दे आता एवढं काय, थोडे पर्सेंटेज कमी भेटतील.
नाही नाही, कमी किमी नाही भेटत ते, तशीच टेन्शन घेते. व्यवस्थित भेटा, तू नको तिला हे म्हणतो, काही भेटू दे किती भेटलं तर, फालतू लेकराला टेन्शन नको घेऊ. काय काय दहावीचा रिझल्टवर काही नाही आहे आणि रिझल्ट पर्सेंटेज किती आहे त्याच्यावरून माणसाची हुशारी समजत नसते. माझी पोरगी हुशार आहे. ठीक आहे, पेढे आवडतात ना तिले, म्हणून मी पेढे आणले.
पण हे काय असा उघडा डबा करून का वाटत आले का खात आले?
<laughs> अगं ब- खालीच राहत काका होती. म्हटलं मग काय ब- काय आणलं काय आणलं, म्हटलं पेढे आणले बा. <laughs> गंमत करत मग झाली का पोरगी पास? म्हटलं पास नाही झाली पण पास होतेच म्हटलं, गॅरंटी आहे मला, म्हणून आणले. <laughs> म्हटलं घ्या पेढा मग. मग मग नाही नाही घरच्यासाठी आणलेच, म्हटलं असं काही नाही घरच्यासाठी वगैरे, श्रावणीला आवडतात म्हटलं म्हणून आणले. मग दिला त्यांना. मग तिथंच मुलं खेळून राहिले होते आपल्या सोसायटीतलेच, मग लेकरं तर पडतच आले, पेढ्या पेढ्या ते, म्हटलं काय आहे? <laughs> मग दिले सगळे.
हो का, अच्छा अच्छा, द्या पेढा तर आवडते श्रावणीला, तर पेढे किती द्या आवडतातच तिले. दुसरी कोणती मिठाई नाही खाणार पण पेढा लयच आवडते तिले.
तूही खाजो, नाही तर म्हणशील पोरीलेच आणला. खाशील ना?
मी अहं. मी कशाला खाऊ? तुम्ही तुमच्या पोरीसाठी आणला बापा, बापानं लेकीसाठी आणला आणि त्याच्या म्हणतात मी कशाला खाऊ, मी नाही खात.
अरे असं कसं? नाही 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 नाही, लेक तर खाणारच, पण जाऊ दे, दुसऱ्याच्या लेकीला देतो. तू कोणाची ना कोणाची लेकच आहे ना. हा, माझ्या लेकीचा मी लाड करीन, पण आता तुझा लाड कोण करीन? जाऊ दे, मीच करतो. घे तू पण खा पेढा, माझ्या हातून खा. हा, घे खा, नाराज नको हो.
<laughs> मी कशाला नाराज होणार आहे? राहू दे, का ते मी माझ्या हातानं. राहू दे, श्रावणीला आवडते.
अगं खा, आवडते मग काय झालं, खा तू खा.
आली वाटते श्रावणी, द्या तो पेढा, जा दरवाजा उघडा.
आलो रे बा.
<laughs> आली बाई, आता बस तिथंच सांगत राहते. चल बाई पटकन ज्यूस करते सांग, यांच्यासोबत बोलत राहील तर आलाय, नाही तर ते पोरगी काही नाही काय नको करू, असं नको करू, तसं नको करून तिथंच ऐकत बसा लागेल दोन घंटे. मग जेवत नाही ना काही नाही, चालली जाईन ट्युशनले. लेकराचे पेपर म्हणजे आपलेच असतात, त्याची परीक्षा नाही, आपलीच परीक्षा असते. आता आमच्या घरी दहावीचे पेपर चालू आहेत ना श्रावणीचे. बाय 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 बाय, मला तर वाटते मीच अभ्यास करून राहिली का आणि मीच पेपरला चालली का, तिच्यापेक्षा तिप्पट टेन्शन मला असते. हो <laughs> रात्रभर ती जागते आणि तिच्याबरोबर मला जाग येते आणि झोपच लागत नाही. असं वाटते पोरगी अभ्यास करून राहिली, जाऊन तिच्याजवळ पा काय चालू आहे, कसं चालू आहे, चहा देऊ का बाई, कॉफी देऊ का बाई. हा पेपरला गेली की भरभर काम आटपा, आली की मग डिस्टर्ब नको तिले. काय बाई गोंधळ आपल्या वेळेस होतं का काही? हा आता किती जास्त चालू आहे असं वाटत नाही का तुम्हाला? किती जण याशी सहमत आहे सांगा बरं. सांगा, आपले दहावीचे पेपर होते त्यावेळेस काहीतरी होतं का दांगडो? हा आता लयच दांगडो आहे बापा, लेकराईपेक्षा मायबापाचाच. आणि त्याच्यात आपल्याला वाटते बापा आपलंही वाऱ्यासंग गाड्याची यात्रा करा असं ते लोक मायबाप किती टेन्शन घेतात बाई. आपण काहीच नाही घेतलं तर आपण जगाच्या वेगळं होऊ का काय? आपल्याला घ्यायला लागते थोडं थोडं. <laughs> पण दहावीचे पेपर कसे काय चालू आहे, दहावी बारावीचे पेपर चालू आहेत. हो आमच्या घरी दहावीचं वातावरण आहे जरा, आमच्या श्रावणीच्या ना, बारावीचं काही माहित नाही अजून आम्हाला. <laughs> पेपर तिचे आणि सारी काळजी मला.
काय पप्पा किती वेळ दरवाजा उघडायला?
अरे बा सॉरी सॉरी, आता तर आलो बेटा मी, दरवाजा लगेचच तो उघडला. हा ये, कसा गेला पेपर? चांगलाच गेला असेल, मला माहितीये.
नाही, माझ्या मनासारखा नाही गेला, चांगला गेला पण अं, आणखी चांगला जायला पाहिजे होता.
हाय आता डबल दोन दिवस पुरत येते. चल बाई ज्यूस करतो पहिले, बसतो हिचं ऐकत.
मम्मी कुठे गेली? मम्मी
मम्मी किचन मध्ये आहे, तुझ्यासाठी ज्यूस बनवून राहिली, जा तू फ्रेश हो. पेढे आणली मी तुझ्यासाठी, पेढा खाणार ना बाळा?
पेढे? पप्पा माझे पेपर रिझल्ट लागला नाही अजून, तुम्ही पेढे आणून राहिले. नको मला पेढा नको.
या बापलेकीचं संभाषण व्हायला मी ज्यूस करतो. ओहो, चल बाई, या पोरीचे एकदा पेपर झाले की जाय तिकडे बाई. आता या उन्हाळ्यात तिले कोणताच क्लास नाही राहू देत. जाऊ दे, तर उन्हाळ्यात तिने क्लास लावते, जायला नाही भेटत ना काही नाही. आता काय मी ते ऐकते का नाही तर लावीलच ते काही ना काही.
अगं आशा, माझ्यासाठी पण करशील का एक ग्लास?
हो सर्वांसाठीच करते. श्रावणी तू कुठला घेते का? मिक्स करत आहे मी, सगळेच फ्रुट्स मिक्स करते. घेशील ना मिक्स ज्यूस? का शेक करू? दूध पण आहे.
काहीच नको मला, तुम्हाला जे कराल तेच द्या मला.
तुझा ड्रेस घरी घालायचा तिथंच आहे का बाई? तुझ्या बेडवरच टाकला होता मी, वाळला तर काढून आणला. दिसला घातला का? <laughs> कसा गेला बाईचा पेपर? चांगलाच गेला की नाही? मस्त. मी म्हणू की तुझा पेपर चांगलाच जाते. तू उगाच टेन्शन घेते. तू अभ्यास करते ना, अभ्यास करणाऱ्याचा पेपर चांगलाच जात असते.
कसलं ग मम्मी, जेवढा चांगला जायला पाहिजे होता तेवढा नाही गेला. खूप चांगला जायला पाहिजे होता ना, म्हणजे मग कसे पर्सेंटेज कव्हर झाले असते.
चांगलाच गेला. तू ना अशीच म्हणते नेहमी. उगाच टेन्शन न घेऊ, थोडं रिलॅक्स करत जा. आता कधी आहे पु- पुढचा पेपर?
गॅप आहे आता चार पाच दिवस अजून.
मग चांगला आहे. मग आता पुढचा अभ्यास करायचा, आता टेन्शन नाही घ्यायचं, थोडा वेळ रिलॅक्स करायचा.
रिलॅक्स काही बोलते माहितीये का रिद्धी, अं, आठ दिवसासाठी तिने एक पुस्तक आणलं, मला पण ते पुस्तक आणायचं आहे. आणि माहित आहे का त्याच्यातूनच हंड्रेड पर्सेंट येणार आहे. मला पण ते पुस्तक पाहिजे, मी त्याचा पण अभ्यास करणार आहे.
आठ दिवसासाठी काय आणतो आता?
तुला नाही कळत ना का मम्मी? थांब पप्पा, मला ना बाराशे रुपये द्या, मला ते बुक आणायचं आहे.
कमाल आहे माय बाई, पेपरही चालू आहे तरी पुस्तकं आणणं सुरू सुरू. धन्य बाई या लेकराची, अभ्यास ना माझा बॉम्ब. फक्त पुस्तकं आणून ती गट्टा मांडून ठेवतात. अगं श्रावणी, जे पुस्तक आहे त्याच्यातूनच करणं. आता आठ दिवसात तू काय करणार आहे?
मम्मी तू असंच म्हणते नेहमी, माझा कॉन्फिडन्स कधी तू लो करते. बघ ते रिद्धीची मम्मी म्हणते तिला हे बुक्स वाच, ते बुक्स वाच, ऑनलाईन बुक्स डाउनलोड करून देते आणि तू मला अशीच म्हणते. पप्पा बघा मम्मी कशी आहे. मग मला पर्सेंटेज कमी भेटले की मग मम्मीच म्हणणार की अं, श्रावणीने व्यवस्थित अभ्यास नाही केला. मी सांगणार सर्वांना मम्मीने मला बुक्स नाही घेऊ दिलं.
धन्य माय बाई, जा आण पुस्तकं आण मग वाच. काय करते आठ दिवसात आता जे आहे त्याचे रिव्हिजन करावं तर नाही, नवीन एक काहीतरी आणखी कन्फ्युजन वाढून घेते.
आशा जाऊ दे, करू दे, घेऊ दे तिला. मला माहिती आहे ती अभ्यास करते.
अहो पण तिचंच कन्फ्युजन होते ना, हे वाचते तेही वाचते तेही वाचते, ऐन वेळेवर एवढा गोंधळ करत असतात का? से सिलेबस झाला, ट्युशन मध्ये व्यवस्थित करून घेतलं, नाही व्यवस्थित केलं, आता मधातच नवीन काहीतरी म्हणजे असं ना उलट डिस्टर्ब होते बा, असं म्हणते मी. बाकी मला काय आणायला बुक बुक आणायला मी नाही थोडी म्हणते.
करू दे, जाऊ दे, करू दे. उद्या तिला असं नको वाटायला की आपण हे बुक्स वाचायला पाहिजे होतं, तर आपण वाचलं नाही, त्याचा अभ्यास केला नाही, म्हणून आपल्याला कुठेतरी मार्क कमी पडले. करू दे त्याच्या मनाने, घेऊ आणू दे पुस्तक. पुस्तकं वाचणं का वाईट असते काय? चांगलंच आहे, काही ना काही शिकेलच त्याच्यातून. कर तू ज्यूस कर, चाल मग मी पेतून तिला घेऊन जातो पुस्तक आणायला कोणतं पाहिजे तर.
तुमच्या घरी असाच तर आलाय का? आमच्या घरी असाच तर आलाय.